स्वच्छता ही सेवा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर माझी वसुंधरा अभियान. नाशिकच्या मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी यांच्या आदेशानुसार व आरोग्य निरीक्षक रतिलाल चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता ही सेवा, स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता, माझी वसुंधरा अभियान अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस हर रोज करेंगे स्वच्छता. शहराच्या रोगराईच्या दृष्टिकोनातून निमित्त विशेष लक्ष वेधून शहराच्या जनहितार्थ विविध ठिकाणी स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. यावेळी आरोग्य प्रभाग सुपरवायझर राजेंद्र धैंगाण, संजय बहोत, मटरूलाल चुनियान, सूरज संतोष वानखेडे, मिथुन धैंगाण यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन, चार व इतर सर्व ठिकाणी स्वच्छता अभियान राबविण्यात आले. मनमाड नगरपालिकाच्या वतीने शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. नागरिकांनी उघड्यावर किंवा गटारीत कचरा टाकू नये. घरगुती ओला सुका कचरा वेगवेगळा वर्गीकरण करून घंटागाडीस द्यावी. प्लास्टिक कॅरी बॅगचा वापर करू नये. आपले घर अंगण स्वच्छ ठेवावेत. एक कदम स्वच्छता की और, झाडे लावा झाडे जगवा, असे आवाहन मुख्याधिकारी शेषराव चौधरी आणि आरोग्य निरीक्षक रतिलाल चौधरी यांनी केले आहे. या प्रसंगी शहर समन्वयक डॉक्टर अर्चना बागुल, सतीश चावरिया, निखिल करोसिया, प्रतिभ करोसिया, मनोज पवार, सूरज चावरिया आदी नगरपालिका कर्मचारी व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र धैंगान, मनमाड.
मुख्य अधिकारी यांचे आभार.